नमस्कार, सकाळ सकाळ शुभ सकाळ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? तर डेली रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करते. आजच्या रुटीनला जर सुरुवात करायची म्हटलं तर सकाळ सकाळी आंघोळ झाल्यानंतर मी केर कचरा काढून घेतला घरातील. आता घरातील केर कचरा काढताना तुम्ही बघू शकता, आमचा जो मंटे आहे त्या झाडू मारताना सारखा उड्या मारत असतो. त्याला झाडू दिसला की उड्या मारायला लागतात. तर मला म्हणत असतो की हा झाडू मला दे आणि तू काय झाडू मारू नकोस. आता <clears throat> साफसफाई झाल्यानंतर बघू शकता आपला जो बिछाना आहे त्या बिछाना मी काढून घेत आहे. गावाकडे तर भरपूर थंडी आहे ह्या वर्षी. तुमच्या इकडे आहे का? कोणत्या जिल्ह्यात थंडी जास्त आहे ते नक्की कमेंट करून मला सांगा. आता सकाळी सकाळी जे आपण दूध आणतो ते दूध मी तापवण्यासाठी ठेवले आहे. तर दुसरीकडे मी चहा बनवायला ठेवणार आहे. म्हणतात ना, अपयश ही यशाची पहिली पायरी असते. तसंच काहीसं माझ्या बाबतीत घडलं की यूट्यूबचं चॅनेल खोलून एवढे सबस्क्रायबर वाढूनसुद्धा माझा चॅनेल मॉनिटाईज झाला नाही. तर का मॉनिटाईज झाला नाही हे मला कळलं नाही. तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा की कोणत्या कारणास्तव म्हणजे आपला चॅनेल मॉनिटाईज होऊ शकला नाही. आता घेवड्याच्या शेंगा मी बाजारातून आणलेल्या, त्या शेंगा आपण सोलून घेऊ. आता घेवडा चांगला भाजून घेऊ. आता ही recipe शूट करताना मी शूट करायला विसरूनच गेले, त्यासाठी सॉरी बरं का. आता कुकरमध्ये तांदूळ घेऊन तांदूळ स्वच्छ धुवून 2-3 वेळा धुतला आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि झाकण लावून भात शिजण्यासाठी टाकला. एकीकडे कालवण आणि एकीकडे भात आत्ता आपण लावला होता. बघू शकता पार्लरमध्ये कस्टमर होते, त्यामुळे केस जी कट केलेली ती होती. आता ते वगैरे भरल्यानंतर घर सगळं स्वच्छ केल्यानंतर ओट करण्यासाठी गेलो. ओटिंग दिल्यानंतर रानात गेलो संध्याकाळी आणि कांद्याची रोपे लावली. तुम्ही बघू शकता अंधार पडेपर्यंत आम्ही रानामध्ये होतो. नंतर जे दही साठवलं होतं, म्हणजे आपण गावाकडे त्याला मुरवण असं म्हणतो, ते आपण आता मिक्सरमध्ये घेऊन मस्त त्याला म्हणजे हे करणार आहोत, त्याचं लोणी काढून घेणार आहोत. आणि लोण्याचा अर्थातच आपण तूप बनवतो. तर बघू शकता लोणी किती घट्ट असं येते. तर अशा पद्धतीने लोणी काढून घेतले मी इथे. म्हशीचं दूध असल्यामुळे ते बघू शकता लोणीही छान निघतंय आणि विकतच्या तुपापेक्षा घरी बनवलेलं तूप खूप छान लागतं. तर एवढं लोणी निघालेलं त्यातलं ताक बाजूला काढून आपण हे लोणी कडवण्यासाठी ठेवलेलं होतं. त्याचबरोबर संध्याकाळचा चहा केला आणि चहा पीत पीत लोणी बघत होते. बघू शकता किती छान असं तूप तयार झाले. आता आपल्याला हे एका भरणीमध्ये स्टोअर करायचं आहे. थंड झाल्यानंतर मी एका प्लास्टिकच्या भरणीमध्ये हे एका गाळणीने गाळून घेतले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.